नमस्कार, तर आपण येथे पाहतोय अमरावती ग्रामीण जिल्हा पोलीस घटक. तर पोलीस शिपाई भरती यामध्ये आपण बघणार आहोत उमेदवारांची निवड यादी व प्रतीक्षा यादी. ही जी गुणवत्ता यादी आहे ती NCC certificate असलेल्या उमेदवारांना 5 गुण देऊन एकत्रित करून ही यादी लावण्यात आलेली आहे. तर ती आपण इथे पाहणार आहोत. ज्या उमेदवारांना काही आक्षेप हरकती होत्या त्या 9/8/2024 रोजी सायंकाळी 6 वाजेपर्यंत प्रत्यक्ष किंवा कार्यालयाच्या ईमेल ID वरती किंवा मोबाईल नंबरवरती, व्हॉट्सअप क्रमांकवरती मागवण्यात आलेल्या होत्या. तर ही जी आहे ती प्रोव्हिजनल लिस्ट आहे. यानंतर एक अंतिम लिस्ट लागेल. आपण इथे बघू शकता तात्पुरती निवड यादी त्यांनी प्रवर्गानुसार लावण्यात आलेली आहे. तर यामध्ये ओपन अराखीव याची कट ऑफ पण आपण बघणार आहोत शेवटी. तर ओपन अराखीवची लिस्ट आपण पाहतोय. त्यानंतर SC अनुसूचित जाती ची लिस्ट आहे पेज नंबर 5 पासून. त्यानंतर अनुसूचित जमाती ST page number 7 पासून आहे यांची. विमुक्त जाती VJA, भटक्या जमाती ब NTB तुम्ही बघू शकता इथे. नंतर NTC, त्यानंतर NTD, त्यानंतर विशेष मागास प्रवर्ग SBC, त्यानंतर OBC इतर मागास वर्ग तुम्ही बघू शकता इथे. त्यानंतर SEBC सामाजिक आणि शैक्षणिक मागास वर्ग, तर तुम्ही इथे बघू शकता पेज नंबर 16 वरती. EWS आर्थिक दुर्बल घटक, तर यामध्ये आपण पाहतोय. आपण आता इथे कट ऑफ पाहणार आहोत. तर त्यांनी ओपन कॅटेगरी, पॅरलल रिझर्वेशन आणि कट ऑफ मार्क्स असं दिलेलं आहे. तर ओपन मध्ये जनरलचा जो कट ऑफ आहे तो 125चा आहे, फिमेलचा 117 आहे. त्यानंतर आपण project affected, sportsman, earth affected, ex serviceman, police child, home guard असे पण कट ऑफ सर्व दिलेले आहेत. आपण बघू शकता SC category parallel reservation जनरलचा जो कट ऑफ आहे तो 117चा आहे, फिमेलचा 110चा आहे. त्यानंतर कॅटेगरी ST त्याच्यामध्ये जनरलचा 112, फिमेल 104, VJA general 124, female 112, NTB जनरलचा 124, female 111, ex-serviceman 91 NTB मधील. त्यानंतर NTC general 124, female 113, NTD general 117, female 115. त्यानंतर SBC 122चा कट ऑफ लागलेला आहे जनरल सर्वसाधारणचा, फिमेल 108, OBC 122, female 111. त्यानंतर तुम्ही बघू शकता SEBC general सर्वसाधारण 116, फिमेल 106, EWS general 115, female 86. तर यामध्ये उमेदवारांना काही सूचना आहेत त्या बघू शकता. माजी सैनिक उमेदवार राखीव असलेल्या जागेकरिता अनुसूचित जाती जमाती 2, VJA 1 आणि SEBC 3, EWS 2 या प्रवर्गामध्ये माजी सैनिक उमेदवार उपलब्ध न झाल्याने सदरची पदे शासन निर्णय सामान्य प्रशासन अन्वये पुढील भरती वर्षाकरिता कॅरीड फॉरवर्ड करण्यात आले आहे. यावरती कोणत्याही दुसऱ्या प्रवर्गाला दिलेले नाही आहेत, तर ते कॅरीड फॉरवर्ड करण्यात आलेले आहेत. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.